जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण चौथ्या अध्यायाचा महत्त्वाचा आठवा श्लोक पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण अवतार कशासाठी घेतात ते ह्या श्लोकामध्ये सांगत आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. परित्राणाय साधूनां, साधू मनुष्याकडूनच अधर्माचा नाश आणि धर्माचा प्रचार होत असतो, म्हणून त्यांचे संरक्षण करण्यासाठी भगवान अवतार घेतात. दुसऱ्यांचे हित करणे हाच त्यांचा स्वभाव आणि जे भगवंताचे नाम, रूप, गुण, प्रभाव, लीला इत्यादींचे श्रद्धा प्रेमपूर्वक स्मरण, कीर्तन इत्यादी करीत असतात आणि लोकांमध्येही ह्याचाच प्रचार करतात, अशा भगवंताला आश्रित असलेल्या भक्तांसाठी या ठिकाणी साधूनाम पद आलेले आहे. ज्याचा एकमात्र उद्देश परमात्मा प्राप्तीचा आहे तो साधू आहे आणि ज्याचा उद्देश नाशवान संसार आहे तो असाधू आहे. असत आणि परिवर्तनशील वस्तूच्या ठिकाणी सद्भाव केल्याने आणि त्यांना महत्त्व दिल्याने कामना उत्पन्न होतात. जसजसा कामना नष्ट होतात तस तशी साधुता बांधते आणि जसजशा कामना वाढतात तसतशी साधुता लोपते. कारण असाधुतेचा मूळ हेतू कामना कामनाच आहे. साधुतेने आपला उद्धार उद्धार आणि लोकांवर आपोआप उपकार होतो. साधू पुरुषाचा भाव आणि क्रिया यामध्ये पशु, पक्षी, वृक्ष, पर्वत, मनुष्य, देवता, पितर, ऋषी, मुनी इत्यादी सर्वांचे हित सामावले असते. हेतू रहित जग युग उपकारी तुम तुम्हार सेवक असुरारी. जर लोकांनी त्यांच्या मनातील भाव जाणला तर ते त्या चरणांचे दास होतील. या उलट जर लोकांनी दुष्ट पुरुषांच्या मनातील भाव जाणून घेतला तर दिवसातून कितीतरी वेळा त्यांना बुडवून काढतील. या ठिकाणी शंका होऊ शकते की जर भगवान साधू पुरुषांचे रक्षण करीत असतात तर मग संसारामध्ये साधू पुरुष दुःखाला दुःख भोगताना का दिसतात? त्यांचे समाधान असे आहे की साधू पुरुषांच्या रक्षणाचे तात्पर्य त्यांच्या भावांचे रक्षण करणे आहे. शरीर, धनसंपत्ती, मान, सन्मान इत्यादीचे रक्षण करणे नव्हे, कारण ते सांसारिक पदार्थांना महत्त्व देत नाहीत. भगवंत देखील वस्तूंना महत्त्व देत नाहीत, कारण सांसारिक पदार्थ महत्त्व देण्या इतके असाधुता निर्माण करतात निर्माण होते. <clears throat> भक्तांचे ठिकाणी सांसारिक पदार्थांचे महत्त्व उद्देश नसतोच, म्हणूनच तर ते भक्त होतात. प्रत्येक लोक प्रतिकूलतेत विशेष प्रसन्न असतात, कारण प्रतिकूलतेमुळे जितका आध्यात्मिक लाभ होतो तितका कोणत्याही दुसऱ्या साधनाने होत नाही. वास्तविक भक्ती ही प्रतिकूलतेतच वाढत असते. सांसारिक आसक्तीनेच पतन होत असते आणि प्रतिकूलतेचे आसक्ती नष्ट होत असते. म्हणून भगवंताने भक्ताला प्रतिकूलता प्रदान करणे सुद्धा वास्तविक भक्तांचे रक्षण करणे होय. विनाशायाच दुष्कृताम, दुष्ट मनुष्य अधर्माचा प्रचार आणि धर्माचा नाश करत असतात, म्हणून त्यांचा विनाश करण्यासाठी भगवान अवतार घेतात. जे मनुष्य कामनेच्या अत्यधिक बुद्धीमुळे खोटेपणा, कपट, छल, बेईमानी इत्यादी दुर्गुण दुराचाराच्या ठिकाणी व्यस्त असतात, जे निरपराध सद्गुण सदाचारी साधूवर अत्याचार करत असतात, जे दुसऱ्याच्या अहित करण्यामध्येच प्रवृत्त असतात, जे प्रवृत्ती आणि निवृत्ती जाणत नाहीत, भगवंत आणि वेद शास्त्रांचा विरोध करणेच ज्यांचा स्वभाव बनलेला आहे असतो, अशा आसुरी संपत्तीकडे बुडालेल्या वाईट आचरण करणाऱ्या माणसांसाठी त्या ठिकाणी दुष्कृतम हे पद आले. भगवान अवतार घेऊन अशाच दुष्ट मनुष्याचा विनाश करतात. धर्मसंस्थापनार्थाय, निष्काम भावनेचा उद्देश, उपदेश, आदेश आणि प्रचारसुद्धा धर्माची स्थापना आहे. कारण निष्काम भावनेने उणीवेने भावनेच्या उणीवेने आणि असत वस्तूंना सत्ता देऊन त्यांना महत्त्व दिल्यानेच अधर्म वाढतो. त्यामुळे माणसे दुष्ट स्वभावाची बनतात. म्हणून भगवान अवतार घेऊन आचरणसुद्धा निष्काम भावनेचा प्रचार करतात. निष्काम भावनेच्या प्रचाराने धर्माची स्थापना आपोआप होते. धर्माचा आश्रय भगवान आहेत, म्हणून शाश्वत धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान अवतार घेतात. संस्थापना करण्याचा अर्थ सम्यक स्थापना करणे आहे. तात्पर्य, धर्माचा कधीही नाश होत नाही, केवळ ऱ्हास होतो. धर्माचा ऱ्हास झाल्याने पुन्हा भगवान त्यांची चांगल्या रीतीने स्थापना करतात.
संभवामी युगे युगे. आवश्यकता पडल्यास भगवान प्रत्येक युगामध्ये अवतार घेतात. एका युगातही जेवढ्या वेळेस जरूर पडेल तेवढ्या वेळेस भगवान अवतार घेतात. कारक पुरुष आणि संत महात्म्याच्या रूपानेही रूपामध्येही भगवंताचा अवतार होत असतो. भगवान आणि कारक पुरुषांचा अवतार नैमित्तिक आहे, परंतु संत महात्म्याचा अवतार नित्य मानलेला आहे. शं येथे शंका येते की भगवान तर सर्व समर्थ आहेत, मग संतांचे पण रक्षण करणे, दुष्टांचा विनाश करणे ही धर्माची <clears throat> धर्माची स्थापना करणे हे काम करणे अवतार घेतल्याशिवाय करू शकत नाही. त्याचे समाधान असे आहे की भगवान अवतार घेतल्याशिवाय काम करू शकत नाहीत असे नाही. जरी भगवान अवतार घेतल्याशिवाय सहजच सर्व काही करू शकतात आणि करतातही, तरी पण जीवावर विशेष कृपा करून त्यांचे काही वेगळेच कल्याण करण्यासाठी भगवान स्वतः अवतीर्ण होतात. अवतार काळात भगवानचे दर्शन, स्पर्श, वार्तालाप इत्यादीचे भविष्य काळात त्यांचा दिव्य लीलांचे श्रवण, चिंतन आणि ध्यानाने तसेच त्यांच्या उपदेशानुसार <clears throat> आचरण करण्याने लोकांचा सहजच उद्धार होतो. अशा प्रकारे लोकांचा सदा उद्धार होतच राहावा अशी एक रीत भगवान अवतार घेऊनच चालवतात. भगवंताचे कित्येक भक्त असे असतात की जे भगवंताबरोबर खेळू इच्छितात, त्यांच्याबरोबर राहू इच्छितात, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान अवतार घेतात. त्यांच्यासमोर येऊन त्यांच्यासारखे होऊन खेळतात. ज्या युगामध्ये जेवढे आवश्यक असते तेवढे असते भगवान त्यानुसार अवतार घेऊन कार्य पूर्ण करतात. म्हणून भगवंताच्या अवतारामध्ये तर भेद असतो, परंतु स्वतः भगवंतामध्ये कोणताही भेद नसतो. भगवान सर्वच अवतारामध्ये पूर्ण असतात आणि पूर्णच राहतात. अशा प्रकारे आठव्या श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.